तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज आपण बोलणार आहोत शरीरशुद्धी म्हणजेच Detox या विषयावरती. आजकाल झपाट्याने बदलणाऱ्या जीवनशैलीमुळे जंक फूड किंवा प्रदूषण, ताणतणाव आणि कमी व्यायाम यामुळे आपल्या शरीरात हळूहळू विषारी घटक जमा होत जातात. हे सर्व टॉक्झिन जर वेळेवर बाहेर काढले नाही तर अनेक शारीरिक आणि मानसिक आजारांना आमंत्रण मिळतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शरीरशुद्धीचे पाच अगदी सोपे, घरगुती आणि वैज्ञानिक आधार असलेले उपाय, जे रोजच्या आयुष्यात करता येतील आणि शरीराला आतून स्वच्छ व निरोगी ठेवतील. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला उपाय म्हणजे सकाळी उठल्यावर कोमट पाणी, लिंबू आणि मधाचं मिश्रण पिणं. हा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय असून शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. सकाळी उपाशी पोटी हे पाणी पिल्याने शरीराची आतून साफसफाई प्रक्रिया सुरू होते. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि शरीरात जमा होणाऱ्या हानिकारक घटकांपासून रक्षण करतं. लिंबामध्ये असलेले सिट्रिक ॲसिड यकृताचं कार्य सुधारतं, ज्यामुळे शरीरातील अपायकारक पदार्थ वेगाने बाहेर फेकले जातात. मधामध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी घटक असून ते शरीरातील सूज कमी करतं आणि आतड्यांचं आरोग्य चांगलं ठेवतं. हे मिश्रण नियमित घेतल्याने पचनसंस्था बळकट होते, अन्न व्यवस्थित पचतं आणि जडपणा कमी होतो. शरीराची आंतरिक स्वच्छता झाल्याने त्वचाही निरोगी आणि तेजस्वी दिसू लागते. अनेकांना वजन कमी करण्यातही हा उपाय मदतीचा ठरतो मित्रांनो, कारण शरीरातील अनावश्यक चरबी हळूहळू वितळायला लागते. हे पाणी शरीरातील पीएच बॅलन्स राखायला मदत करतं, त्यामुळे थकवा कमी होतो आणि दिवसभर ताजेपणा जाणवतो. एकूणच हे असं टॉनिक आहे जे शरीराला नैसर्गिकरित्या Detox करण्यासाठी उपयुक्त आहे. दुसरा आणि महत्त्वाचा सोपा उपाय म्हणजे भरपूर पाणी पिणं. आपलं शरीर सुमारे सत्तर टक्के पाण्यानं भरलेलं असतं, त्यामुळे शरीरातील प्रत्येक प्रक्रिया सुरळीत चालण्यासाठी पाण्याचं संतुलन राखणं आवश्यक आहे. आपलं दररोज खाणं, चालणं, बोलणं आणि घाम येणं यामधून शरीरातील टॉक्झिन बाहेर टाकतो. या प्रक्रियेतील पाण्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. पाणी कमी झालं तर किडनीवरती ताण येतो आणि टॉक्झिन शरीरात साचू लागतात. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. त्यामुळे किडनीचं कार्य चांगलं राहतं, मूत्रमार्ग स्वच्छ राहतो आणि शरीरातील घातक घटक सहज बाहेर पडतात. त्यामुळे त्वचा नितळ व टवटवीत दिसते आणि पचनक्रियाही सुधारते. भरपूर पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम वाढतो, जे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतं. जर तुम्हाला साधं पाणी कंटाळवाणं वाटत असेल तर तुम्ही त्यात आलं, पुदिना, लिंबू का अशा गोष्टी टाकून तुम्ही ते पिऊ शकता. यामुळे पाण्याचा स्वाद छान लागतो आणि अतिरिक्त पोषण मूल्यही मिळतं. हा छोटासा बदल तुमच्या शरीर शुद्धी करण्यामध्ये मोठा बदल करू शकतो मित्रांनो.
तिसरा आणि खूप महत्त्वाचा उपाय म्हणजे हिरव्या पालेभाज्या आणि फायबरयुक्त आहार रोजच्या जेवणात समाविष्ट करणे. आपण नेहमी ऐकतो, आपण जे खातो तेच आपलं आरोग्य ठरवतं आणि हे अगदी शास्त्रीयदृष्ट्या योग्य आहे, सिद्ध आहे. आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी आणि आतून स्वच्छ करण्यासाठी आवश्यक असतात ते फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व, जे भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्यांमध्ये आणि फळांमध्ये आढळतात. पालक, मेथी, कोथिंबीर, आवळा, गाजर, बीट, डाळिंब, सफरचंद यासारख्या अन्नपदार्थामध्ये नैसर्गिकरित्या भरपूर पोषण मूल्य असतात. फायबर म्हणजे आहारातील तंतू जे आपल्या पचनसंस्थेचे काम सुलभ करतात. ते आतड्यातील घाण शोषून घेतात आणि शरीराबाहेर टाकतात. त्यामुळे बद्धकोष्ठता, पोट साफ न होणे, गॅस इत्यादी त्रास दूर होतात. हिरव्या पालेभाज्यांमध्ये असणारं क्लोरोफिल हे नैसर्गिक Detox घटक असून ते यकृत आणि रक्त शुद्ध करतं. त्यामुळे त्वचा उजळते, थकवा कमी होतो आणि शरीर हलकं वाटायला लागतं. रोजच्या आहारामध्ये तुम्ही कच्च्या भाज्यांची कोशिंबीर, गरम भाज्या, सूप किंवा स्मूदीचे समावेश करू शकता. जास्तीत जास्त हंगामी फळं आणि भाज्या खाण्याचा प्रयत्न करा, कारण त्यात रासायनिक प्रक्रिया कमी असते आणि ते शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरतात. चौथा उपाय म्हणजे दररोज किमान तीस मिनिटं सक्रिय व्यायाम करणे, ज्यामुळे शरीर Detox प्रक्रियेत अधिक चांगल्या प्रकारे सहभागी होते. आपल्या शरीरात दररोज टॉक्झिन्स तयार होतात, जे बाहेर टाकण्यासाठी नैसर्गिक मार्ग वापरले जातात. त्यापैकी घाम येणे हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. जेव्हा आपण धावतो, चालतो, योगासने करतो, झुंबा किंवा डान्स करतो तेव्हा शरीराचं तापमान वाढतं आणि घाम येतो. घामाद्वारे त्वचेच्या रंध्रातून टॉक्झिन बाहेर पडतात, त्यामुळे शरीराची आतून स्वच्छता होते. त्यामुळे त्वचा अधिक निरोगी दिसते आणि संक्रमण होण्याची शक्यता कमी होते. व्यायाम केल्याने रक्तभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्यामुळे शरीरातील पोषण द्रव्य पेशींपर्यंत पोहोचतात आणि अवयव अधिक कार्यक्षम राहतात. याशिवाय लसिका प्रणाली म्हणजेच लिम्फॅटिक सिस्टीम सक्रिय होते, जे शरीरात साचलेले अपायकारक घटक वेगाने बाहेर टाकण्याचं काम करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यायामासाठी जिम किंवा महागडे साधनं लागतात असं नाही. दिवसातून तीस मिनिटं जलद चालणं, जिने चढणं, स्वयंपाकघरात उत्साहानं काम करणं किंवा घरी योगाभ्यास केल्यास सुद्धा शरीराची आवश्यक हालचाल होते. ही सवय लावल्याने शरीराचं केवळ डिटॉक्सिफिकेशन होत नाही, तर मनही प्रसन्न राहते. मित्रांनो, पाचवा उपाय इतरांपेक्षा थोडा वेगळा असला तरी शरीरशुद्धीसाठी तितकाच आवश्यक आहे, तो म्हणजे पुरेशी आणि नियमित झोप, तसेच मानसिक शांतता. आपण दिवसभर जेवढं शारीरिक काम करतो त्यापेक्षा जास्त मेंदूवरती ताण येत असतो आणि मेंदूची झाडलोट करणे म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन ही मुख्यतः रात्रीच्या झोपेदरम्यान होत असते. जेव्हा झोप पुरेशी मिळत नाही तेव्हा मेंदू आणि शरीर दोघांनाही विश्रांती मिळत नाही. परिणामी थकवा, चिडचिड, एकाग्रतेचा अभाव आणि इम्युनिटी कमजोर होणे असे त्रास सुरू होतात.
दररोज ठराविक वेळी झोपणं आणि उठणं ही सवय लावल्यास शरीराची नैसर्गिक बायोलॉजिकल घड्याळ सुरळीत चालू राहते. त्यामुळे झोप गाढ लागते आणि शरीर स्वतःची दुरुस्ती, पेशींचं नूतनीकरण आणि टॉक्झिनचं विसर्जन योग्य पद्धतीने करू शकतं. मित्रांनो, तणाव कमी करणं हे Detox प्रक्रियेचा आणखी एक महत्त्वाचं अंग आहे. त्यासाठी ध्यान, प्राणायाम, हळू आणि मधुर संगीत ऐकणे, झाडांमध्ये बसणे किंवा मनास शांत ठेवणारी कोणतीही कृती उपयोगी ठरते. मित्रांनो, या सवयींमुळे शरीरातील स्ट्रेस हार्मोन म्हणजेच कार्टिसोल कमी होतं आणि शरीर हिलिंग मोडमध्ये जातं, म्हणजे Detox साठी आदर्श स्थिती. मित्रांनो, आता आपण बघितले की शरीर शुद्धीचे पाच सोपे प्रभावी उपाय. त्यात पहिलं म्हणजे सकाळी लिंबू, मध आणि कोमट पाणी पिणे. यानंतर भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फायबरयुक्त आहार घेणे, दररोज व्यायाम आणि घाम येणं, योग्य झोप आणि मानसिक शांतता लाभणे हे उपाय नियमित केल्यास तुमचं शरीर अधिक हलकं, ताजं आणि निरोगी वाटेल. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.